शिवबाने शर्थ केली, शंभूने प्राण लावला, या मुघलांमुळे सिद्ध्या तुझा जंजिरा अजिंक्य राहिला. किल्ले जंजिरा हा एक अभेद्य आणि अजिंक्य किल्ला आहे, जो आजवर कुणालाही जिंकणे शक्य झाले नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी वेळोवेळी प्रयत्न करूनही हा किल्ला जिंकणे त्यांना शक्य झाले नाही. संभाजी महाराजांनी तर किल्ल्यापर्यंत रस्ता तयार करून किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांना यश आले नाही. बुरा खानने निजामकडून परवानगी घेऊन बांधलेल्या या समुद्री किल्ल्याची जहागीरदारी सोळाशे सतराशेमध्ये सिद्धी अंबर या बादशहाकडून मिळवली. जंजिरा संस्थानाचा हा मूळ पुरुष. जंजिऱ्याचे सिद्धी मूळचे अबिसिनियाचे शूर आणि काटक होते. त्यांनी प्राणपणाने जंजिरा राखला. अनेकांचे जंजिरा जिंकण्याचे स्वप्न अयशस्वी ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांनाही जंजिऱ्यावर स्वामित्व मिळविणे शक्य झाले नाही. सोळाशे सतरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस अशी तीनशे तीस वर्षे जंजिरा अजिंक्य राहिला. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत त्यांच्याच पिढ्या येथे राज्य करत होत्या. देश स्वतंत्र झाल्यावर हे संस्थान स्वतंत्र भारताला विलीन झाले. तर मित्रांनो, आज आपण मुरुड जंजिरा या रायगड जिल्ह्यातील किल्ल्याविषयी माहिती पाहणार आहोत. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक अभेद्य किल्ला आहे. याचे खरे नाव जजिरे मेहरूब असे असून जंजिरा म्हणजेच पाण्याने वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. चारी बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेला आहे. रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. या समुद्राला लागूनच मुरुड तालुक्यातील मुरुड नावाचे गाव आहे. मुरुडच्या पुढे दंडा आणि राजपुरी हे गावे समुद्रकिनारी आहेत. मुरुडापासून राजपुरी चार पाच किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव खाडीच्या किनाऱ्यावर आहे. या राजपुरी गावाच्या पश्चिमेला समुद्रात एका बेटावर मुरुड जंजिरा आहे. राजपुरीहून या किल्ल्यावर जाण्यासाठी शिडींच्या होड्यांची सोय आहे. मित्रांनो, जंजिरा याचा अर्थ आपण आता पाहूया. जंजिरा याचा अर्थ समुद्राने वेढलेला किल्ला, भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र. याशिवाय मुरुड जंजिराच्या तटावर पाचशे बहात्तर तोफा आहेत. त्यामुळेच हा जंजिरा अभेद्य होता. या तोफांमध्ये विशेष मोठी आणि लांब पल्ल्याची कलाल बांगडी ही तोफ होती. शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्राच्या स्वराज्यासाठी हा जंजिरा शेवटपर्यंत अजेय राहिला. जंजिरा हा शब्द अरबी भाषेतून आपल्याकडे रूढ झालेला आहे. अरबी भाषेतील जझीरा या शब्दापासून तो आलेला आहे. जझीरा म्हणजेच बेट. या बेटावर पूर्वी एक मेढेकोट होता. त्यावेळी राजपुरीला मुख्यतः कोळी लोकांची वस्ती होती. या कोळ्यांना लुटारू आणि चाचे लोकांचा नेहमीच उपद्रव होत असे. तेव्हा या चाच्यांना प्रतिबंध करण्यासाठी या बेटावर मेढेकोट उभारण्यात आला. मेढेकोट म्हणजेच लाकडाचे मोठाले ओंडके एका शेजारी एक रोवून तयार केलेली तटबंदी. या तटबंदीमध्ये कोळी लोक सुरक्षितपणे राहत असत. त्यावेळी त्यांचा प्रमुख होता राम पाटील. हा मेढेकोट बांधण्यासाठी त्यावेळी निजामी ठाणेदाराची परवानगी घ्यावी लागली होती. मेढेकोटाची सुरक्षितता लाभताच राम पाटील या ठाणेदाराला जुमानेसा झाला.
त्यामुळे ठाणेदाराने त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पीरमखानाची नेमणूक केली. रामपाटील आपल्याला मेंढेकोटाच्या जवळही फिरकू देणार नाही याची कल्पना पिरमरखानला होती. तो अतिशय चतुर होता. त्याने आपण दारूचे व्यापारी आहोत असे भासवून आपले गलबते खाडीत नांगरली. रामपाटलाशी स्नेह राहावा म्हणून दारूची काही पिंपे त्यांनी त्यांना भेट म्हणून पाठवली. त्यामुळे रामपाटील खुश झाला. पिरमरखानने मेंढकोट पाहण्याची इच्छा व्यक्त केली. पिरमरखान मेंढेकोटात गेला. रात्री सर्व कोळी दारू पिऊन झिंगले असताना पिरमरखानने बाकीच्या गलबतांमधून असलेले सैन्य तेथे उतरवून सर्वांची कत्तल करून मेंढेकोट ताब्यात घेतला. पुढे पिरमरखानच्या जागी बुऱ्हाणखानची नेमणूक झाली. त्याने तिथे भक्कम किल्ला बांधण्याची परवानगी निजामाकडून मिळवली. सध्याचे जे बांधकाम आहे ते या बुऱ्हाणखानने बांधलेले आहे. पुढे इसवी सन सोळाशे सतरामध्ये सिद्दी अरब याने बादशहाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली. जंजिरा संस्थानाचा हा मूळ पुरुष समजला जातो. जंजिऱ्याचे सिद्दी हे मूळचे अबिसिनियामधील असून हे दर्यावर्दी, शूर, काटक व दणकट होते. त्यांनी प्राणपणाने जंजिरा लढवला. अनेकांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला होता, पण तो यशस्वी होऊ शकला नाही. छत्रपती शिवाजी राजांनाही जंजिऱ्यावर स्वामित्व मिळवता आले नाही. इसवी सन सोळाशे सतरा ते इसवी सन सतराशे चौतीस अशी एकशे सतरा वर्षे जंजिरा अजिंक्य राहिला. पुढे बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमजी अप्पा यांनी जंजिरा हा स्वराज्यात आणला. जंजिऱ्याचे प्रवेशद्वार पूर्वमुख आहे. होडीने किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचल्यावर या प्रवेशद्वाराच्या आत एक उपद्वार आहे. प्रवेशद्वाराजवळ एक शिल्प आहे. बुऱ्हाणखानची दर्पोक्तीच या चित्रपटातून दिसून येते. एका वाघाने चारही पाण्यात चार हत्ती पकडले आहेत व शेपटीत एक हत्ती गुंडाळलेला आहे असे ते चित्र आहे. बुऱ्हाणखान इतर सत्ताधीशांना सुचवत आहे की तुम्ही हत्ती असाल, मी पण शेर आहे. या किल्ल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याचे धाडस करू नका. या किल्ल्यातील सिद्दी सरदारांनी हा किल्ला सदैव अजिंक्य राखला. संभाजी महाराजांनी तर हा किल्ला हस्तगत करण्यासाठी या किल्ल्यानजीकच पाच सहा किलोमीटर अंतरावर पद्मदुर्ग नावाचा मजबूत किल्ला उभारला होता. पण तरीही मुरुडचा जंजिरा जिंकणे महाराजांना शक्य होऊ शकले नाही. जंजिऱ्याची तटबंदी बुलंद आहे. त्याला सागराकडे ही एक दरवाजा आहे. असे एकोणीस बुलंद बुरुज आहेत. दोन बुरुजांमधील अंतर नव्वद फुटांपेक्षा जास्त आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या ठेवलेल्या आहेत. तटबंदीमध्ये कमानी आहेत. या कमानीमध्ये तोंड करून तोफा ठेवले गेले आहेत. जंजिऱ्यावर पाचशे ब्याण्णव तोफा असल्याचा उल्लेख आहे. यातील कलाल बांगडी, लांडकासम व चावरी या तोफा आजही आपल्याला पाहायला मिळतात. किल्ल्याच्या मध्यभागी सुरुलखानाचा भव्य वाडा आज पडक्या अवस्थेत आहे. पाण्याचे दोन मोठे तलाव आहेत. किल्ल्यामध्ये पूर्वी तीन मोहल्ले होते. यातील दोन मोहल्ले मुसलमानांचे व एक इतरांचा असे होते. पूर्वी किल्ल्यामध्ये मोठी वस्ती होती. राजश्रय संपल्यानंतर ती सर्व वस्ती तेथून उठून गेली. जंजिऱ्याच्या तटबंदीवरून विस्तृत प्रदेश दिसतो. यात समुद्रात बांधलेला कासा उर्फ पद्मदुर्ग व किनाऱ्यावरील सामराजगड हेही येथून दिसतात.
तीनशे तीस वर्ष अभेद्य आणि अजिंक्य राहिलेल्या जंजिरे मेहरूब पाहताना इतिहासातील अनेक पर्वाचा आलेख आपल्या नजरेसमोर तरळून जातो. थोडा इतिहासाचा अभ्यास करून जंजिऱ्याला भेट दिल्यास ती निश्चितच स्मरणीय ठरेल. तर मित्रांनो, असा हा अजेय जंजिरा वीस सिद्धी सत्ताधीशानंतर आलेल्या सिद्धी मुहम्मद खान हा शेवटचा सिद्धी असताना व त्या राजाच्या स्थापनेनंतर तीनशे तीस वर्षांनी म्हणजेच तीन एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ते राज्य भारतीय संघराज्यात विलीन झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि जंजिरा. शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याचं महत्त्व ओळखलं होतं, त्यामुळेच त्यांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केले. शिवाजी महाराजांनी सर्वात आधी सोळाशे सत्तावन्न साली रघुनाथ बल्लाळ सबनीस यांच्या नेतृत्वामध्ये जंजिऱ्याची मोहीम हाती घेतली होती, पण तिला यश आलं नाही. नंतर मे सोळाशे एकोणसत्तरमध्ये स्वतः महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम हाती घेतली. त्यावेळी जंजिऱ्याचा सिद्धी होता फत्तेखान. त्याच्या अंमलाखालील प्रदेशात सात इतरही किल्ले होते. मराठ्यांनी हे किल्ले काबीज केले. राजपुरीवरही ताबा मिळवला. फत्तेखानची कोंडी झाली आहे हे लक्षात आल्यावर महाराजांनी त्याला जंजिरा स्वाधीन करा, आम्ही तुम्हाला भरपाई देऊ आणि स्वराज्यात योग्य सन्मान बहाल करू असं कळवलं. फत्तेखान कबूल झाला होता, पण त्याच्या विरोधात बंड झालं. त्याला कैद केलं गेलं. सिद्धी संबुल जंजिऱ्याचा हा मुख्य सिद्धी झाला. त्याने थेट औरंगजेबाकडे मदत मागितली. औरंगजेबाने त्याच्या मदतीला सुरतेहून गलबतांचा कफिला पाठवला. औरंगजेबाने सिद्धीच्या गादीला याकूत खान ही किताब दिला. महाराजांनी सागरी सामर्थ्य आणि आरमाराचे महत्त्व ओळखले होते. त्यामुळे त्यांनी पुन्हा दोन वर्षांनी म्हणजेच सोळाशे एकाहत्तरमध्ये जंजिऱ्याची मोहीम हाती घेतली, पण अपयश आलं. सिद्धी कसीमने मराठ्यांच्या ताब्यातून दंडा राजपूरही हिसकावून घेतली. महाराजांनी जंजिऱ्याच्या पलीकडे असलेल्या बेटावर पद्मदुर्ग नावाचा नवीन किल्ला बांधण्याचं काम हाती घेतलं होतं, पण जंजिऱ्यावरून बरसणाऱ्या तोफा त्यात अडसर ठरत होत्या. राज्याभिषेकानंतर महाराजांनी सोळाशे शहात्तरमध्ये मोरपंतांच्या नेतृत्वाखाली जंजिऱ्यावर पुन्हा आक्रमण करायचं ठरवलं होतं. जंजिऱ्याच्या तटावर शिड्या लावून फौज आत आत उतरवायची धाडसी योजना त्यांनी आखली होती, पण या योजनेतही काहीतरी चूक झाली. जंजिरा काबीज झालाच नाही. शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांनीही सोळाशे ब्याऐंशीमध्ये जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी समुद्रात पूल बांधण्याचाही प्रयत्न केला. संभाजी महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम आखली त्याचवेळी औरंगजेबाने हसन अली या सरदाराला चाळीस हजारांची फौज देऊन स्वराज्यावर पाठवलं. संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम या कारणासाठी अर्धवट सोडावी लागली. किल्ल्यावर घरे बांधली आणि पाडलीही. या बेटावर निसर्गही अतिशय आल्हाददायक आहे. चारही बाजूने समुद्र घेरलेलं असूनही इथे गोड पाणी उपलब्ध आहे.
गोड्या पाण्याचे दोन तलाव इथे असून हे पाणी शेतीसाठी वापरता येतं. देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी या किल्ल्यात पाचशे पन्नास कुटुंबियांचं वास्तव्य होतं. येथील रवि रहिवाशांच्या वंशजांच्या म्हणण्यानुसार सिद्धी या लोकांना शेती करण्यासाठी सांगत. त्यांना कपडे आणि अन्नपदार्थ पुरवले जात असे. तसंच या ठिकाणी अनेक शाळाही होती. त्यामध्ये मराठी आणि उर्दू भाषेचं शिक्षण दिलं जाई. त्या काळी संध्याकाळनंतर समुद्र सफर करणं अत्यंत अवघड होतं. पावसाळ्यात वातावरण आणखीन बिघडत असे. अशा स्थितीत जलवाहतूक करणं अत्यंत धोकादायक बनायचं. या कारणामुळे येथील रहिवासी हळूहळू किल्ल्यावरून बाहेर पडले. किल्ल्यावरून निघताना येथील नागरिकांनी आपणच बांधलेली घरे पाडली. या घरांसाठी वापरलेलं बांधकामाचं साहित्य पुन्हा वापरण्यासाठी त्यांनी हे पडकाम केल्याचं सांगितलं जातं.